प्रमुख मंडळी मान्यवर मंडळी एखाद्याचं नाव सगळ्या भगिनी करून तरुण खरं म्हटलं तर आपल्याला मला कल्पना आहे की आपले ऋण आपल्या कृतज्ञता आपले आवाज आभार मानाय करत आपण एका बात ही मानत असताना थोडा वेळ निश्चितपणे निवडणुका झाल्या निवडणुकीनंतर लगेच आपण एकत्र येणार परंतु माझ्या मुलाचं दिवस गेले लगेच अधिवेशन लागलं आणि नंतर हा कार्यक्रम एकदा आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आला कार्यक्रम घेण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचे आभार मानणं हाच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचा उद्देश आणि मी मनापासून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्या

त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना वेळोवेळी मदत करणारे रवींद्र चव्हाण साहेब आपले पालकमंत्री उमेदवारी आणि माध्यमातून मला उमेदवारी दिल्यानंतर आपण प्रचाराला सुरुवात केली मला सांगायला नेहमीच आनंद वाटत होता की, की सा। पाते पाते ने मी नेहमी तिथं जिथं जाईन तिथं सांगत होते ज्या ज्यावेळी पक्षाच्या आमच्या मीटिंग होत्या त्या सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की सांगितलेलं आहे की मतदार संघामध्ये कुठचही महायुती म्हणून कुठचाही माझ्या माहितीप्रमाणे एकमेव मतदार संघ आपला होता आणि हा सगळ्याच श्रेय जर कोणाला द्यायचं झालं असेल तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना भाजपचा कार्यकर्ता असेल शिवसेनेचा शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल आरपीआयचा कार्यकर्ता असेल इतर छोट्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते त्यांची काही जबाबदारीच होती त्यामुळे सगळ्यांनी एकत्रितपणे खूप चांगला समन्वय राखला आणि हा समन्वयचा खऱ्या अर्थाने आपल्याला विजयात रूपांतर करता आलं हे निवड तुमच्या श्रमामुळे आणि केलेल्या कामामुळे आले याची जाणीव मला मनात आहे कोणी कोणी म्हटलं मताधिक्याबाबत देखील काही लोक बोलले परंतु प्रत्येक निवडणुकी वेगवेगळी प्रत्येक निवडणुकीला संदर्भ वेगळे असतात या निवडणुकीमध्ये आपल्याला जरी तुम्ही सगळेजण म्हणत असलात की मी पहिल्यापासून सांगत येतो की निवडणूक ही आपली आव्हानात्मक आहे त्याची कारण अनेक त्या कारणामध्ये आता ऐचिंत वेळ नाही कारण तुमची निवडणूक असेल त्या समजता देखील तेवढ्याच ताकदीने उपलब्ध म्हणून आपण म्हणून चालत नाही की हे वापरलं म्हणून हे झालं ते वापरलं म्हणून ते झालं आपल्याला आपलं काम करत असताना आपल्या बाबी आप पर घेऊनच लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे आणि मला वाटतं ही सगळ्या परिस्थितीत तुम्ही सर्वजण काम मोठं विशेषतः छोटा छोटा कार्यकर्ता आपला माहितीचा प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने काम करत होता त्यांनी कधी बघितलं नाही की हा राष्ट्रवादीचा उमेदवार घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवले आज काल मागे मोहम्मद भाई बसले त्यांनी देखील

त्यामुळे हा सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला विज्ञान रूपांतर करता ठीक आहे काही ठिकाणी मत तितक कमी जास्त होतच काही वेळा काम न करताना देखील मत पडतात काही वेळा काम करून सुद्धा मत पडतात पहिल्या इलेक्शन मध्ये या शहराने दुसऱ्या इलेक्शनला एकोणीसला चिपळूण शहराने मला आठ हजार मताधिक्य दिलं होतं आणि याची जाणीव मला निश्चितपणे आता ही परिस्थिती थोडीशी वेगळी होती अनेक आव्हानं होती माझ्याबद्दल काही समज समज वेगवेगळ्या पद्धतीने पसरवण्याचं काम देखील झालं होतं आणि ह्या सगळ्याचा घडून जरी आपण असलो ते मी तुम्हाला सांगायला नम्रतापूर्वक सांगेन की चिपळूण शहराचा देखील या विजयामध्ये खूप मोठा भाग आहे कारण आपल्याला पडलेली मत बारा हजारच्या वरती हे देखील आपण लक्षात घेतलं ही जर आठ हजार राहिली असती तर आपण विजयापन गेलो असतो का हाही विचार आपण केला पाहिजे त्यामुळे जे पॉझिटिव्ह आहे ते घेऊन पुढचं काम करण्याची भूमिका आपण ठरवली मलाही वाटलं तर माझ्या गावामध्ये मी नव्वद कोटीच आणलं मी दीडशे कोटीची कामं केले मागच्या वेळी साडे चार पावणे तीन कारण पण आपण शोधली पाहिजे काही वेळा आमच्याही असतात काही वेळा आपण धरून जात असतो हे सगळं केलं म्हणजे आपोप होईल अशा समजात पण आपण असतो

ते महिला भगिनी केलं आणि मला वाटतं त्याचमुळे आपल्याला विजय मिळू शकत थोडसे आम्ही म्हणतो थोडस होतो गेलेलं काम आहे आपण परंतु महिला जागृत राहिल्या म्हणून ते शक्य झालं आणि याची जागी मला निश्चितपणे राहील पुढेही राहणार आज हे काम करत असताना अनेक आव्हानं होती परंतु या आव्हानामध्ये पण मी मला सांगायला आनंद वाटेल आपल्याकडे जे ज्या अल्पसंख्याक समाजाचे कार्यकर्ते होते मी मुद्दा परंतु जे जे होते ते कामपणे तोंड देत तिथं तो उभे राहिले आणि म्हणून मताच्या आपल्याला चांगला हे सगळं करत असताना निवडणुका झाल्या मग सांगितलं बाबाजीराव देखील म्हणाले अडीच वर्षानंतर मंत्रिपद मिळेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर तर लक्षात घेतलं पहिली गोष्ट आपल्याकडे सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आता येणार पंचायत समिती येणार आहे जिल्हा परिषद येणार म्हणून आपण राहिलं पाहिजे आपण पाहिजे कारण बाबाजी सदाभाईच काम असल्यामुळे ते एक परंतु त्यांचाही आशीर्वाद या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या पद्धतीने होता पहिल्या दिवसापासून इथले उमेदवारांचे हक्कदार तरी देखील त्यांनी आपल्या पाठीशी काम भूमिका राहण्याचं काम केलं त्यांनी हा सगळ्यांनाही विचारात घेऊन आपण तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुतीचा पॅटर्न राबवणं खूप गरजेचं आहे माझ्या माझ्यासारख्याला वाटतं आपण आग्रह सगळ्यांनी धरला पाहिजे उमेदवार कोण काय बाबाजीराव तरी बोलले नाव जास्त घेत तरी समजून घ्यायचं धोका असतो कधी हा त्यामुळे नाव भेटत राहून बाबाजीराव आधी पासून तुला तयार करण्यासाठी कदाचित नाव भेटतात ते त्यांची सवय मला त्यामुळे आपल्याला एकच लक्षात घेतलं पाहिजे आपला जो कोण उमेदवार असेल महा कोणी छोटी परिस्थिती काय असेल कशा पद्धतीने असेल तुम्ही आम्ही सांगू शकता तो उमेदवार निवडून तसा तिच्या वेळी तुम्ही नाही त्याच पद्धतीने न आपल्याला ते काम आपली नगर परिषद आणि नगर पंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद जर आल्या तर अडीच वर्षाची स्वप्न बघायला हरकत नाही शेवटी वरिष्ठांकडे अनेक कारण असतात त्यातलं एक महत्वाचं एक कारण त्यामुळे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे की आपली एक एक संघटित संघटितपणे आपण जर काम केलं ते सगळं शक्य ठीक आहे प्रत्येक इलेक्शन ती तर वेगळी असते तुम्ही असं समजू नका हजार बाराशे जर मागे म्हणजे आपण शहरात काय मागे जाऊ आपण त्यावरच्या वेगवेगळ्या पद्धतीने इतर करत आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू ज्या ज्या ठिकाणी आपण मागाव तिथं आत्मचिंतन थोडंसं केलं पाहिजे आपल्याही सर्व पुढाऱ्यांनी आपण मनात ठरवलं पाहिजे कुठं कमी पडलं आपल्याला कोणाची गरज लागेल आपल्याला काय करावं लागेल काय केलं पाहिजे काय चुकलं असेल काय बा माझ्याकडून चुकलं असेल म्हणून तुला आता असेल तर ह्याच्यामध्ये काय सुधारणा केलं का पाहिजे काही ठिकाणी आपण दुसऱ्याला येऊनच देत नाही माझ्या ठिकाणी मीच काम करणार मग होते पंचायत होते पुढाऱ्याचे होते आणि सगळ्यांचे होते आणि मग निवडणुकीनंतर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात त्यामुळे आपण आतापासून ही तयारी केली पाहिजे माझी एवढीच महाविकेच्या सर्व कार्यकर्त्यांना नवनवतेची कळकळीची विनंती ज्याला कोणाकोणाला उभं राहायचं त्या शेवटी इच्छा प्रत्येकाची असणार त्याने आतापासून कामाला लागलं पाहिजे किमान समोर तर विरोधक असला तरी म्हणजे आपल्या पक्षातनं जरी स्पर्धक असला तरी त्यालाही नमस्कार करण्याची भूमिका आपली ठेवली पाहिजे आपलं उत्तर कसं आपण त्याला बघत पण नाही मला उमेदवारी फक्त आली पण निवडून पण येण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी करायला हव्यात

या सगळ्या गोष्टी जशी लाडकी बहीण आहे त्याच पद्धतीने मुलींच शिक्षण अतिशय अनेक या सरकारने घेतले त्याचा निश्चितपणे परिणाम होईल आणि तुम्हाला आनंद वाटेल आमच्या राष्ट्रवादीमध्ये असताना सातशे दोनशे आले ते लाखाला आमचा एक आहे काय काय आमदार आहे तो आमच्या वेळी सहाशे मत आता काय मुले एक लाख झाला तो फिरायला तिकडे गेला पण नाही महिनावर कुठे फिरत बसलो नाही हा देखील त्यांचा चांगल्या पद्धतीने झाला आणि एक दोनशे अडतीस लोक माहितीची निवडून आली हा विश्वास महाराष्ट्राने आपल्याला दिला काम करत असताना तर सुरुवात पालकमंत्रीला आपल्याला लवकर होती उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपली जबाबदारी आपली कामं करत असताना आज सुदैवाने रवींद्र चव्हाण पक्षाच्या प्रभाधी पदाची महाराष्ट्राला आपल्याला सुरुवात व्यवस्थित न्यायचं असेल आणि आदरणीय देखील या सगळ्यामध्ये आपल्याला मिळणार त्यामुळे इतकी विकासाची कामाचे प्रश्न ते सोडवण्यासाठी मी त्या सगळ्यांच्याकडे जाऊन जेवढा जास्त करता येईल तेवढा करण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न मी काय सांगत बसणार नाही आपण हे केलं ते केलं ते केलं के जी काम करता आली ती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केले या कामाचा प्रयत्न सा झाला म्हणूनच आपल्याला चांगल्या पद्धतीने सपोर्टिक भूमिका झाली आज चिपळूण शहराला जर आपल्याला कायम स्वरूपी करून करायची असेल चिपळूण आहे आजूबाजूची चार पाच गाव आहेत तर आपल्याला काही उपाययोजनांच्या बाबतीत देखील समजून घेऊन तिथपर्यंत जावं लागतं नुसतं व्हॉट्सअपवर बोलणं म्हणजे कामं होतील अशा समजपणे घेऊन आपल्याला कोल्हा जावं लागेल गेलो आपण तरच या गोष्टी सुटणार सुदैवाने या देशामध्ये आज आपले दोन खासदार नारायण राणे राणेसाहेबांसारखा खासदार आपल्या मतदारसंघाला लाभले ज्यांनी या राज्याचं मुख्यमंत्री पद भोगले कधी कमी कालावधीमध्ये खूप चांगलं काम केले कालच आमची दिशा समितीची बैठक होती त्यामध्ये अनेक प्रश्न या जिल्ह्यातले सोडवण्याच्या दृष्टीने साहेबांनी खूप आग्रह ठेवला त्याच पद्धतीने आपल्या मतदार संघात आपला तालुका ग्वाळ केळ दापोली या मतदार संघामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला सुनीलजी तटकरे सरकार खासदार आपल्याला तेव्हा ह्या दोघांच्या मदतीने जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडचे जे जे प्रश्न आपले ते ह्या दोघांच्या मदतीने आपल्याला सोडवावे लागतात आज आपल्याला माहिती आहे संमेश्वर बेरूपमध्ये पर्यटनाला खूप मोठी चालना देण्याचं काम तिथे वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची भूमिका आपण घेतली या दहा तारखेला देखील पर्यटनाचा आराखडा बनवण्याची पूर्ण प्रमुख लोक अधिकारी आणि तिथले सरपंच आणि इतर जणांची बैठक आपण तिथे लावले की पर्यटनाचा एक प्लॅन केला तयार केला आणि त्या सोबत जसं तिकडे मैपतगड आहे महालेश्वर आहे टिकलेश्वर आहे कसबा आहे आहे अशी अनेक या स्थळ आहे की ती पर्यटनाच्या माध्यमातून आज आपण चांगल्या पद्धतीने पुढे देऊ शकतो या पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीने त्याचा कॉन्क्रीट आराखडा बनवायचा चिपळूण मध्ये आपल्याला माहिती आहे परशुराम असेल गोळकोट असेल वेगवेगळ्या ठिकाणचे देवळ असतील किल्ले असतील ही जर आपण चांगली बनवू शकलो तर चिपळूणला देखील आर्थिक स्थैर्य देण्यासाठी शेवटी बाहेरून लोक आल्याशिवाय आपण काही घडवू शकत नाही आणि त्यामुळे ते करण्याचं काम आपल्याला खूप प्रामाणिकपणे करावं लागेल आपल्या सरपंचांना ही जबाबदारी आहे की आपापल्या गावामधला आराखडा कशा पद्धतीने करता येईल आणि पुढं आपल्याला कसं घेता येईल कारण शेवटी लोकांच्या हाताला काम देण्याची भूमिका आपल्याला ठेवावी लागणार आहे आणि मला वाटतं आपल्याकडे पर्यटन ग्रामीण पर्यटन कृषी पर्यटन या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रितपणे केल्या तर त्याचा उपयोग खूप चांगल्या चांगल्यापर्यंत आज महिलांमध्ये आपल्याला माहिती आहे की दहा लाखाची सबसिडी सेव सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमाच आहे जिल्हा उपयोग केंद्रात करून आपण त्याचे वेगवेगळ्या गावामध्ये जर कॅम्प केले जसं आपण एका बाजूला आपलं नेतृत्व गावामा करायचं झालं तर नुसतं पुढा करून आपण कधीच उभे राहणार तर ह्या दुसरीने प्रयत्न करण्यासाठी देखील कायम करूया आपण लक्ष देऊन हे काम करायचं आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आर आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्व खाली काम करत असताना महायुधीच्या माध्यमातून ही सर्व कामं मोठ्या हो ताबतीने करायची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया या कामामध्ये पण आपण सगळ्यांनी लक्ष द्या जेवढा वेळ या सगळ्यामध्ये आपण दिला तर आपण लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो आणि ते पोहचण्याचं काम केलं तर ज्या ज्या ठिकाणी आपण माहितीकडे जाऊन तिथे येळ देण्याची भूमिका देखील लोक निश्चितपणे ये कारण एक दीड वर्षाच्या माहीत त्या दोन वर्षाच्या सरकारच्या कामामुळे वर्ष अटकी समजा जिथं सत्ता येईल की नाही अशी चिंता होती तिथं दोनशे अडतीस आमदार निवडून आलेले आहेत हे देखील आपल्या डोळ्यांसमोर ठेवणं गरजेचं आहे आणि मला वाटतं पुढच्या काळात हे चांगलं काम करत असताना जसं चिपळूण शहर आहे तसं आजूबाजूची गाव आहे दसपटी आहे खोपळीचा परिसर आहे खोपळीमध्ये काही प्रश्न शासकीय आहे काही धोरणं घेतली आहेत काही तिथल्या पुनर्वसनाचे प्रश्न आहेत त्याचबरोबर अलग सारख्या ठिकाणी सरकारी जागा मोठ्या प्रमाणात आहेत या जागेचा उपयोग चांगल्या पद्धतीने व्यवसाय उभारणी पासून वेगवेगळ्या गोष्टी करण्याकडे आपण केल्या तर त्याचाही उपयोग खूप चांगला आज चिपळूण शहरामध्ये अनेक तलाव आहेत तलावांचं शहर म्हणून चिपळूण तलाव आपलं ओळखलं जाईल तुम्ही बघितलं नारायण तलावाचा एक तलाव चांगल्या पद्धतीने केल्यानंतर एक आकर्षण वाढलं बाकीचे तलाव देखील डेव्हलप करण्याची भूमिका वेगवेगळ्या टप्प्यावर घेतले

पुरामुळे यायचं की नाही जायचं अशी भीती असतात थोडासा पाऊस पडला आम्ही मुंबईत असतो की म्हणणार जो तो विचारतो चिपळून बुडणार आहे मग ही जी आपली बॅड पब्लिसिटी आहे ती देखील रोखण्याचं काम आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि त्यासाठी ते जे उपाय ते करण्याचा जसं आपण एक संघटितपणे बचाव समितीच्या माध्यमातून त्यावेळी काम केलं आणि त्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं यश मिळालं तसंच शिकून तालुक्याचा विकास करण्यासाठी देखील एक संघपणे एकत्रितपणे संघटितपणे सर्व जनता एकत्रित येऊन आपल्याला काही काम करणार उपाय करण्याची भूमिका आपण निश्चितपणे या सगळ्यामध्ये विकास कामाला निधी कमी करणार नाही ही देखील खात्री झालेली चांगल्या चांगल्याची कशी होतील हाही विचार आपल्याला करावा लागेल कारण काही वेळा काम देखील आपल्याला चांगली करावी लागेल चिपळूण शहराला ग्रॅविटीची योजना था, आणि तशीच सुरुवातीला पहिल्या टप्प्यात आपण कलकवणा दादर वालोर आणि होळी या चार गावाची ग्रॅव्हिटीची योजना पहिले तीन लाख रुपये भरून आपण बेसवर ती योजना आपण पुढे केली त्यांना माहिती आहे त्याचबरोबरीने अनेक गावं मुंड्यापासून ते सगळ्या जवळजवळ शंभर कोटीची पाणी योजना आपल्या वीस गावांमध्ये देखील मंजूर करतो चार पाच गावं शिल्लक ती देखील येत्या काळात ग्रामीणच्या काळात या गोष्टीचं काम देखील आपल्याला करावं लागेल कारण शेवटी गावागावामध्ये पाणी असतं बीएसएनएल नेटवर्क आहे ने देखील प्रश्न आहे मी पर्वतभर ही विनंती केलेली आहे की ग्रामीण भागातील आपले जेथे टॉवर आहे तेथे टॉवर अपडेट करणं आणि गावागावामध्ये चांगल्या पद्धतीची रेंज आणि इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देणं आणि त्यासाठी काय खासदारांना मदत त्यांचं सरकारी घेऊन ते देखील काम करण्याचा आपला प्रयत्न शहरामधली गाव विकसित करण्याचं काम करत असताना पवन तलावाला दर्शन वगैरे देखील क्रिकेट सीझन बॉल क्रिकेट आपल्यातून नष्ट झालं होतं ते चालू करण्याची भूमिका घेतली कबड्डी मध्ये चिपळूणच बाहेर झालंय कबड्डी मध्ये पण आपली मुलं चांगली पुढे गेली पाहिजे त्यासाठी एखादी अकॅडमी करण्याच्या दृष्टीने तोही प्रयत्न रेसिडेन्शियल अकॅडमी करण्याचा प्रयत्न आहे पण काम करतो बोलणे सारखे छोटा कलाकार आपला चिपळूण मधून जाऊन आज एक मोठा नावा रुपाला येण्याचं काम त्याच्या माध्यमातून झालं त्याची इच्छा आहे की एखादी कला अकॅडमी जर चिपळूण मध्ये करू शकलो तर आपल्या कलाकारांना देखील त्याचा फायदा होईल आणि ते करण्याचा प्रयत्न आपण या वेगवेगळ्या वेग टप्प्यावर निश्चितपणे आपण करणार आहोत मी फार वेळ आपला येत नाही कारण जायचं थोडासा आपल्याला भेटायला त्याबद्दल मनापासून मी दिलगिरी व्यक्त करेन आणि हे करत असताना तुला घरपट्टीचा खुलासा करावा लागणार आता घरपट्टीचा खुलासा करत असताना माझ्या नाही पण हा प्रश्न सुटणार नाही आपल्याला त्यामध्ये जे भरणार आहेत त्यांनाही न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे त्यामध्ये कमीत कमी आकारणी कशी होईल त्यामध्ये कशा पद्धतीने लक्ष द्यायचं हे उदयजी सामंत साहेबांनी अधिवेशनामध्ये त्यावेळी मांडला विषय त्याच वेळी शब्द दिला होता की याची मी लोकांशी बसलो कलेक्टर महोदयांशी बोलतानाच्या दिवशी होते की ते स्वतः येथील आपल्या सगळ्यांशी चर्चा करतील आणि गणपतीचा अन्याय होणार नाही याचा अर्थ गणपती भरायला लागणार नाही असं समजू नका आहे कोणावर अन्याय न होता जो काय व्यवस्थित असेल ती भरण्याची भूमिका घेऊन आपल्यालाही चांगलं काम त्या माध्यमातून करता येईल आणि तो अन्याय होणार नाही शंभर टक्के घेण्यासाठी देखील देतो जीजी हो। साथी का जी जी कामं असतील भेटत जाऊ शहरासाठी देखील बैठक आपण आयोजित करू शहरामधली काय कामं केली पाहिजेत कशा पद्धतीने पुढं गेलं पाहिजे शहराचा बावीसशे कोटीचा जलसंपादन विभागाने जो प्रकल्प केला तो लोकांसमोर प्रेझेंट केला पाहिजे त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे अजून काय सुधारणा केल्या पाहिजेत ज्या बॉल आहेत तीनशे कोटीचे त्या देखील लवकरात लवकर कशा पद्धतीने मंजूर केले जातील या गोष्टीचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे आपण केला घेण्याच्या पेक्षा काम म्हणून काम झालं की आपण श्रेय तुम्हाला नाही कारण श्रेय वादात न आपण सगळ्यांनी मिळून संघटितपणे महायुती म्हणून अभय राहून पुढच्या काळात खूप चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या ठिकाणी शहरात पण आणि ग्रामीण भागात पण अतिशय उत्तम पद्धतीने काम करू तुम्ही सगळ्यांनी मला निवडून माझी दिला की महायुतीच्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला त्याच काही काम असेल ऑफिसची निगेट असेल सरकारच्या माध्यमातून असेल इतर काही माध्यमातून असेल शैक्षणिक युद्ध असेल क्रीडा विषय असेल तर त्या त्या ठिकाणी मदत करणं सहकार्य करणं ही भूमिका माझी निश्चितपणे असेल याच्याही आधी मी करत होतो पण आता तुमच्या हक्काने मदत करणं किंवा पण तो तुमचा आता अधिकार नाही महायुतीमुळेच मी आमदार झालो याची जाणीव मला निश्चितपणे सगळ्यांना सांगतो बाकी फार वेळ न घेता मनापासून आपण कमी वेळ खूप उत्स्फूर्तपणे प्रमुख सगळी मंडळी आपण उपस्थित राहिली आणि आणि सर्व अबोआर देखील मनापासून इतर असतील माहितीचे सर्व पदाधिकारी असेल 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 कपिल सेकंड टीम आहे विकी असतील या सगळ्यांना सगळ्यांना भाजपचे सर्व कार्यकर्ते मी तर नेहमीच सांगत आलो होतो की थोडेसे आम्ही राष्ट्रवादीवाले कमी असतो पण भाजपवाले जास्त पण आमच्या पुढे सगळेजण कुठे होतात आणि म्हणूनच आपल्याला हे चांगल्या पद्धतीने यश मिळालं हेच यश पुढे टिकवायचं असेल आणि त्याला एक चांगल्या पद्धतीची किनार द्यायची असेल तर छोट्या निवडणुकांमध्ये देखील दोन पावलं माझं पुढं घेऊन आपल्याला जावं लागेल आणि ती जाण्याची भूमिका घ्यावी एवढंच सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची बैठक

तर प्रचाराला जनतेने तीन चार दिवस बऱ्याच वेळा आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना समजवण्याचाच आमचा जास्त आम्हाला ही सवय आहे तुमच्याकडे शिस्तबद्ध असल्यामुळे एवढं नाही तर आमचा निम्मा वेळ आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना समजवण्याचाच पहिला जायचा पण ही निवडणूक सगळ्यांनी समजून घेऊन काम केलं म्हणून त्याचं चांगलं यश मिळू शकलं पुन्हा सगळ्यांना मनापासून सगळ्या प्रत्येकाचं तृतज्ञता व्यक्त करीन आणि नम्रतापूर्वक रूम देखील आपल्या सगळ्यांचे मानून विनायींना पण मनापासून धन्यवाद दे कारण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये स्वतः उमेदवार मिळणार दोनशे टक्के आम्ही तयारी सगळ्याच करतात व्हायचे आणि असं असताना तिघड सोडून देखील तिघडचं नाही देणार होऊ शकतो पण ते सांभाळून त्यांनी देखील इथं चांगल्या पद्धतीने वेळ दिला सदाबाई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी देखील तेवढ्याच ताकदीने तेवढ्याच ताकदीने इथं देखील चांगल्या पद्धतीने वेळ दिला आणि प्रशांती मोर्चे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते इथे असेल तेलुगला असेल आदरणीय रामदासजींच्या खाली त्यांनी सांगितल्यानंतर ह्याही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हे प्रेम तुमचं आहे आजची प्रेमाची शाल पाघर माहिती म्हणून ती शाल पाघळत असताना तुमच्या भावना जशा महत्त्वाच्या आहेत त्या भावनांबरोबर माझं असलेलं कर्तव्य आणि त्याची असलेली जाणीव घेऊन काम करण्याचा तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादावर मी प्रयत्न करीन एवढा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महायुवी धन्य